आरमोरी तालुक्यातील शंकरनगर येथील कौशल्या राधाकांत मंडल ह्या दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपल्या परिवारांसोबत शेतात पाणी देण्यासाठी शेतशिवारात काम करताना अचानक हत्तीचा कळप आला. त्या कळपात सदर महिला कौशल्या मंडल सापडल्याने हिचा हत्तीच्या सोंडाने चिरडून हल्ल्यात जागीच मृत्यू झाला. या घटनेसंबंधित माहिती मिळाल्यावर Gadchiroli चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार अशोक नेते यांनी त्यांच्या शंकरनगर या गावी जाऊन त्यांच्या दुःखात सामील होऊन कुटुंबियाची भेट घेत त्यांचे दुःख सावरत सांत्वन करत खासदार अशोक नेते यांच्याकडून यावेळी आर्थिक मदत सुद्धा देण्यात आली. यावेळी कुटुंबियांनी आपल्यावर घडलेल्या घटनेची माहिती खासदार अशोक नेते यांना दिली. कुटुंबियांनी काय माहिती दिली पाहूया.
एस्केल लावला तर इकडे तिकडे होणार नाही, सरळ येत आहे. मी बघितलं, माझा प्राण उडला सर. मी तिथे कसा का केला, का कोठी जावा, का करावा, काही समजत नाही आला. मग मी अजून परत गेलो त्यांच्याकडे उलटा. मी मला हे दोन असा विचार केला, दोनाला त्यांचं टाकावा का का करावा का. तर मी मला असा करता करता ते माझ्याकडे येऊन जाईल, तर हे दोघे इथं मराल, मलाही मारून टाकाल ना. बाबाजी आमच्याकडे लक्ष नाही, बाबाजी येत आहेत तर तिकडून ते बाबाजी लक्ष, बाबाजी धावून येईल, चौघाची मृत्यू होईल ती. तर मी मुलं असून सर आईले पत्नीले सोडून दिलं होतं, दोघायला सोडून दिलं होतं समोर सर, जाणून बुजून. कशी सोडलो का का नाही त्यांच्याकडे असं असं केलं.
या प्रसंगी भाजपा जिल्हा महामंत्री सदानंद कुते, तालुकाध्यक्ष पंकज खरवडे, जिल्हा सचिव नंदुभाऊ पेटेवार, शंकरनगरच्या सरपंच अनिता मंडल, हरिदास मंडल, पोलीस पाटील गोपाल सौरणकार, रंजन राय, दीपक सरदार, अशोक चक्रवर्ती, भावतोष राय तसेच गावातील बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते.